कठाडे साधारणतः 50% तुटलेले आहेत आणि बरेच इथं अपघात होत आहे. तरी प्रशासनाला, बांधकाम विभागाला शिवसेनेच्या वतीनं विनंती राहील की त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती करावी आणि होणारे अपघात थांबवावे. तसेच भोकरदन राजूर महामार्गावरती प्रचंड खड्डे पडलेले, काल परवाच चौकडा पाट्यावरती असलेल्या खड्ड्यामध्ये ॲक्सिडेंट होऊन कुटुंब अक्षरशः प्रचंडरित्या जखमी झालेलं आहे, घायल झालेलं आहे. तेही खड्डे प्रशासनाने बुजवावे, बांधकाम विभागाने बुजवावे, अन्यथा तात्काळ हे खड्डे आणि कठाडे याची दुरुस्ती जर झाली नाही तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
तर आपण या ठिकाणी बघू शकतोय, जवळपास 50% कठडे या ठिकाणी तुटून सनी पडलेले आहेत.
केदारखेडा प्रतिनिधी दीपक शेजोळ.